गुड मॉर्निंग, सुप्रभात. आता आम्ही आमचं दिनचर्या सांगणार आहोत. पहा पहा, मम्मी दात घासत आहे, बसली इथं. सिवी, गुड मॉर्निंग वन.
हा म्हणजे
Shivu Shivu Shivu, good morning one. <laughs> ती पसरली पहा. मम्मी दात घासत आहे.
आधी रनिंग आला ना.
नाही, ते रनिंगला गेले.
आपण पाणी आणले वकडून. एकच वक्त काढली काय?
एक बकेट आणली, एक हांडा आणलाय. पहा, मी जाई ती भारी लागली.
त्या वगीच्या फुलं का किती भारी पांढरे फुलं, लाल फुलं आले.
हं हे पांढरे फुलं फुलं उगले नाहीत.
आता दुपारची वगैरे खूप छान फुलं आले.
हम्म, हिरवगार झाले. चला, तुम्हाला सूर्य दाखवतो.
हा, सात वाजायला, सात सात वाजून असतील.
दिसायले का नाही? सात वाजायले. पहा, दिसला का?
सूर्योदय झाला.
सूर्योदय झाला. दिसला का बघा.
हरी पहाट उठ, काय म्हणतात?
उंथ शिंप सडा माऊली, दारा पुढे वळली तुझ्या गौतमाची पाऊली, हे म्हणतात.
माऊली घराकडे आमची शिबी किती छान झोपली.
ई
गुबुबीच्या पोटात पिल्ले आहेत बरं का. पिल्ले हे जन्म दिला नाही ना की मग नाही का तुम्हाला पिल्ले दाखवता. गुबू गुबू राहतात. डेबरी डेबरी झाली, डेबरी डेबरी. पहा कशी वाटते. म्याव. पहा, आवाज किती भारी देते. काय माहित नाही, बसले तिकडेच, तिकडे बसले, तिकडेच बसलोय. शिबू, औ उठ ना मा, उठ ना मा, उठ ना ये. काय झाले मम्मी? काय रस्ता.
ये बाय, आमची मांजर पाय कशी बसली.
पहा, आमची मांजर किती भारी पाहत आहे. दिसते का? गुबरी गुबरी. पहा, हटकून तोंड खाली करते मी जरा व्हिडिओ घ्यायला म्हणून तोंड.
पाय की फुल ये ग, फुल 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 हे फुल फुल.
आता मम्मी तोंड धुते.
पाय आमच्या झाडाला फुलं किती भारी आहेत.
आता चहा पिन लागल.
झाडाला झाडाला फुलं पाय आमच्या. तुमच्या इथे आले का? पाय बरं.
छके ए दम चुकला. दात घासले का?
फुलं पाय, फुलं पाय आमच्या झाडाला. तुमच्या झाडाला नाही का फुलं? पाय ना रे, पाय ना रे, पाय ना रे. त्या झाडाला आहे का? दिवस निघला का? पाय ना मोजून किती मोठे आले तर. आता दुपारी उगवतात चांगले.
हे पहा, आमच्या इथली चिल्लर पार्टी आहे. दोघं जणच आहेत. हे तर रमवणाराच आहे, हे बारक न रमवणारा.
सगळेजण उठलेले आहेत. इकडे मामा मोबाईल पाहत होता बसून.
आका चहा प्यायली वाटते. आता पाणी टाकायली पा मम्मी. मम्मीला पण फुलं खूप आवडतात. मीच लावलं होतं तिथं येरी पण असेच कोणते पण झाडं निघू लागले म्हणून मी लावले होते ते. हम्म. पाय की किती छान दिसायले ते गवत आणि ते दुसरे गांधरगोळा आणि ते व्यवस्थित पाय बरं का. पुढे पण लावले, आता पुढे पण येईल. काय करायली काय करायली? चहा पाणी झालं का?
काय करायचंय काय?
स्वयंपाक करते ना का चहाच झाला? हम्म. नुसतं पाहिजे. हम्म. पाहुणे आकाचं घर, आमचं घर. हा पहा, इकडे पण एक हॉल आहे, इकडे पण एक रूम आहे. माझ्या अक्काच्या इथे सगळ्यांचे फोटो आहेत. गौतम बुद्ध, बाबासाहेब, रमाई, बाबासाहेब, गांधी बापू, ज्योतिबा, सावित्री, सुभाषचंद्र बोस, हम्म, शिवाजी महाराज, गौतम बुद्ध या सगळ्यांचे आहेत. भांडे घासते आता. साडी धुवायली कालची, धुतली नव्हती. हम्म, पहा आमची बाग इथं पण लागली जांभुळीचे झाडं, ते फुलाचं झाड इकडे पण आहे. हे पाय मिरच्याचं झाड, या मिरच्या पण हो ताज्या ताज्या तोडून टाकू लागलो आम्ही. त्या दिवशी आंब्याच्या चटणी पण ताज्या तोडून टाकल्या मी. पुन्हा काल मम्मीनं काल हो काल खिचडीला टाकलं वाटतंय, है की नाही?
हे पहा अक्षरांचा चहा ठेवलाय आता. ठेवला माझ्या आई पिऊ नाही पाहिली काय?
किती वेळचा ठेवला मी
आज काळी चहा आहे, दूध नाही आणलं जाऊन अक्षरनं. हे काळी चहा डिकॉशन बनवले, दूधच आणलं नाही जाऊन.
डिकॉशन
जाय म्हणलं होतं ना ग, सकाळी गेलीच नाही दूध आणायला.
कटाळा.
तुला कसाच कटाळा येते.
मग जायचंय तिकडे त्याच्या उशीर निकिताच्या.
कुठं जायचं तुला? आतापासून जायचं का? कोकुळ एक वाजता लागते, आता जाते का?
हो, एक वाजता लागलं तरी मग जायचंय आता. तिने बोलावलं होत.
छिबी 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 चाय पियाच्या, छिबीला चाय पियाची का मा?
दूध असल्यावर ती उठती.
छिबू छिबूची किती आयुष आहे आमच्या. पहा मस्त पलंगावर झोपली आता. मग अशी बाहेर होतो तर बाहेर आली, आता घरात होतो तर घरात आली. मी मागच राहती आमची चिबी बाई, चिबी चिबी बाई चिबी.
लाईट आली की पंखा लागला तर काय पाहायची गरजच नाही.
हम्म फॅन लागल्यावर तर मग अशी पसरती हातपाय लांबून लगे.
मस्त पसरती.
आता स्वयंपाक केला मी आताच. आता स्वयंपाक झालेला आहे, चपात्या केल्या. आता चपात्या करून ठेवल्या, शेंगदाणे वाटून ठेवल्या असेल. आता टमाटे भाजायला दोन. मस्त भाजी करायची टमाट्याची. अक्षरा भांडे घासायची बाहेर. अरे बापरे, काय करायला ना? अक्षरा बाई भांडे घासते. कुठं पाहिली भांडे, कुठं घासायली, तिकडं काय करायली? हं? फुलं उगायले तर अक्षर आहे ना लहान लहान. भाजी करते बाई मी जराशी आणि चपात्या तर केल्या. आता मी भाजी करते रे. शेंगदाणे वाटले वाटते ना त्या शेंगदाणे टमाटे ते हे करून जरा शेताकडे जाऊन येते.
जराशी चपात्या करायच्यात, पुन्हा भाकरी.
आदली सगळे तर पीठ आहे ना, एक आदली भरते तर
लागते ना मग तितकं.
खाली एक हे घ्या ना बाई, टोपल्या घ्या ना, टोपल्यात ठेवा ना.
मग कटाळा नाही
तुला कशाचा कटाळा येत नाही म्हणून ये
नाही सांगत ना.
कटाळा तुझ्या पाचवीलाच पुंजलेला आहे. हो पहा ना,
रस्ता बंद, आंदोलन सुरू आहे.
त्याने सांडवला ना. मग कामवाली बाई पाहिजे असली तर तुम्हाला आमच्याकडे कामवाली बाई आहे. भांडी किती मोठी घासायली. आवशू भांडेवाली बाई पाहिजे का तुम्हाला? हो न्या मग आमची. किती भांडे काढून देते का घासती. हा नाही कटाळा नावच नाही, फक्त म्हणती कटाळा आला म्हणून, पण भांडे गिंडे घासती. बिनपगारी आहे ती. खायला देत जा फक्त तिला, आणलं की मटन गिटन. हा देते भांडे गिंडे घासून. चिकन गिकन आणलं की हे का नाही, कोंबड्याचं एखादं तंगडं आणलं की देत जा म्या बाईला. खात नाही अक्षरमयी, पाहती नुसती जरासं चघळून पाहती, खात नाही ती, चघळती.
पहा पहा माझी मम्मी आता कुखाचा स्वयंपाक करत आहे. आधी ना त्या दिवशी आणलं होतं रामफळ. पहा
चांगलं आहे का रे? चांगलं आहे. गोड लागते का रामफळ? मी मागे एकदा खाल्लं होतं बाबा, वेगळंच लागू लागलं.
पहा आणलं होतं आधी बघू, त्याने रामफळ आणलं होतं. पहा मम्मी सीताफळ आणि रामफळ, सीता
सीताफळ चांगलं आहे, रामफळ सीताफळ नाही चांगलं लागत तेवढं. ते सीताफळ चांगलं लागते, रामफळ नाही आवडत मला.
हं राम आणि सीता हे की नाही, रामफळ सीताफळ, रामाचं आणि सीताचं फळ.
रामाचं सीता, राम रामानं खाल्ले म्हणजे त्याला रामफळ, सीतानं खाल्लं म्हणजे सीताफळ.
<laughs>
रामफळ आणि सीताफळ आलं हो. त्याच्या बजरंगबलीच्या याच्यात बसलेले आहेत ना मग.
छातीत
दिल में रहते हो राम, कहा दिल में रहते, हनुमान के दिल में रहते. हे का नाही छाती फाडून दाखवता येते.
हम्म इतका अजून उंडा आहे घरात मध्ये, बघू दे कुठं आहे.
हा एवढा थंड आहे.
बघा इथं पण आता आहे उंडा ठेवलेला. पहा किती मोठा, इतका उंडा इथे आणि इतकाच उंडा मम्मीजवळ.
निवद का करा पण आता मग ते जाड केलेले हे होत नाहीत ना.
पहा मम्मी इतका उंडा घरामध्ये पण आहे, इतका उंडा इथे पण आहे. मम्मी आता याच्या टाकती डबल त्याच्या. बापो किती उशीर होईल.
हा आकाशातून चालू आहे तिकडे,
आकाचं पण चालू आहे वाटे.
चालूच राहावं आकाशातून चालू आहे.
आका करायला चपात्या.
त्या मायच्या अर्ध्या निर्ध्या झाले आज तेराच्या.
काच्या दोनच.
हा.
दोनच झाल्या. बाप्पू, इथं उंडे चुरलेत.
तू कशा करते चपात्या? हो, आपण करायला चांगल्या, पण दुसऱ्या हा नाही, आपल्या आपल्यालाच खायला घेऊया. माझ्या का आता तुला टाकली तेल तर टाकाव की खाली. तेल जरासंच आहे. <laughs>